ऐकूया गाण्यातनं काय होईल. ज्याच त्याच ताट वेगळं, खरंय का नाही? आपली सोपी साधी सोप्या भाषेतली भूमिका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याला काय काय समाजांना तर बाबा आपल्याला आरक्षण आहे हेच माहित नाही. काय काय लोकांना आपण ओबीसी आहे हेच माहित नाही. आता ज्या दोरीवर चालणारा जो डोंबारी आहे त्याला काय माहित आहे मी ओबीसी आहे का ढिवका आहे का कोण आहे तेव्हा? त्याला काय माहित आहे? दोरीवर चालायचं, डफडं वाजवायचं, भाकर मिळवायची आणि संध्याकाळी गटुडं घेऊन आपल्या कुटुंबाचं संरक्षण करायचं. आमचा अजून रोजी रोटीचा सवाल सुटलेला नाही, आमचा अजून खाण्यापिण्याचा संघर्ष सुटलेला नाही, आमच्या समाजाला अजून जागं व्हायचं आहे. तोपर्यंतच आमची भाकरी हिसकावून घ्यायचं काम चाललंय. दोरीवरती चालती पावलं, डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला. इतवत बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. इतवत बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कोणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. पोटासाठी खेळ अघोरी, मदारी अजून मी खेळतो यार, मदारी अजून मी खेळतो यार. पहाटच्या पाळी आकांधेळ भीक मागतो. वासुदेव गोंधळी, मदारी, पिंगळा, जे जे आमच्या दारामध्ये मागायला येतात ते सगळे ओबीसी आहेत, लक्षात घ्या. गाव मागणारे ओबीसी आहेत हो. कला दावणी भीक मागतो त्याला अजून पिसू नका. कला दावणी भीक मागतो त्याला अजून पिसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती, हाल अपेष्टा सांगू किती. ऊसतोड कामगारांमध्ये सगळ्यात मोठी संख्या वंजाऱ्यांची आहे. ऊसतोड कामगारांचे काय हाल आहे? ज्यांच्या कारखान्यांनी आम्ही कामाला जातो त्यांना आम्हाला एकाच ताटात बसून चालेल का? मालकाला आणि ज्यांचा ऊस आम्ही कापायला जातो ते एकच असू शकतात का? ऊस तोडीला जातो वंजारी, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती. दारात उभा डवरी गोसावी, झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती. साऱ्यांचं दैन्य एक सारखं, साऱ्यांचं दैन्य एक सारखं. ते चित्त्याने बघा लमानी पण जातात ऊस तोडीला, बरोबर आहे? हे सगळे जो आमच्या जाती कष्ट करणाऱ्या जाती आहेत हो, ह्यांची आणि ज्यांच्या कारखान्यांनी आम्ही कामाला जातो त्यांची बरोबरी होईल का? ते म्हणतात आम्हाला जे आमच्या शेतात कामाला येतात त्यांच्यातच आम्हाला आरक्षण पाहिजे. असं कसं होईल बरं? हसला का नाही तुम्ही? आता हसायला आले का नाही? मग हसण्यासारखीच गोष्ट आहे. साऱ्यांचं दैन्य एक सारखं, असला भरम पोसू नका. आणि आरक्षण म्हणजे काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाही बांधवांनो. आरक्षण हा सामाजिक न्यायाचा आणि सामाजिक प्रतिनिधित्वाचा कार्यक्रम आहे. खालच्या जातींना प्रतिनिधित्व देण्याचा कार्यक्रम आहे. सगळ्यांची गरिबी हटावचा कार्यक्रम नाही हा. म्हणून साऱ्यांचं दैन्य एक सारखं, असला भरम पोसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कोणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत बसू नका. मराठा आमचा बंधू थोरला, मराठा आमचा बंधू थोरला, इतिहासाची याद करा र, इतिहासाची याद करा. छत्र छाया शाहुरा जगत बहुजनांवरती धरा र, बहुजनावरती धरा. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका.
स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका.
या ठिकाणी माजी नगराध्यक्ष सरस्वतीताई कांबळे यांच्याकडून 500 रुपये या कलावंतांसाठी आलेले आहेत. धन्यवाद, आभारी आहेत सरस्वतीताई. इथं भटके विमुक्त समाजाचे कोणी आलेत का? कारण बॅनरवर तर भटके विमुक्त लिहिले आहेत. हात वर करा जरा सगळे. भटके विमुक्त आहेत मोठ्या प्रमाणात, NT VJNT आलेले आहेत. हे बघा, आपण भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? 15 ऑगस्ट 1947 ला. आणि भटक्याला स्वातंत्र्य कधी मिळालं? 31 ऑगस्ट 1952 ला. सोलापूरमध्ये जे तीन ताऱ्याचं कुंपण होतं, ज्याला सेटलमेंट म्हणतात, भटक्यांना गुन्हेगार जाती म्हणून त्या कॅम्पमध्ये ठेवलेलं होतं. त्या कॅम्पचं ताऱ्याचं कुंपण कापून त्यांना स्वातंत्र्य दिलं गेलं. त्यामुळे भटक्यांचा स्वातंत्र्य दिन 31 ऑगस्ट 1952 आहे. आणि म्हणून भटक्यांची काय अवस्था आहे आणि या भटक्यांच्या जर ताटामध्ये बजरंग प्रस्तावित बसले तर काय होईल? जर भटक्यांचं दुःख आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. भटक्यांना पाहिजे आझादी. ही आझादी कशी आहे? ही शिक्षणासाठीची आझादी आहे, आरोग्यासाठीची आहे, भाकरीच्या तुकड्यासाठी आहे, जमिनीच्या तुकड्यासाठी आहे आणि डोक्यावरच्या छतासाठी सुद्धा त्यांना आझादी पाहिजे.
गावांच्या बाहेर.